घरात गेला काय?
ओढून जर हिसकदे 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 पिल्या.
बाजी तुझं रूप दाखवा लागला काय हळूहळू पहिलं रूप. हा रायबाबशी तर पोरं खरं सांगतो तुम्हाला जवळजवळ 15 दिवस झाले पोरं आले नाही. नाही आपण कुठं फेरातून 15 दिवस झालं का घोड्या सांगतो 15 दिवस झाला आले ना ती मग ती व्यसन आली ह्या वर काय पण करून व्यसन टोचणार आहे. तर आज शेअर करणार आहे कारण की काल व्हिडिओ मोठा होत होता म्हणून म्हटलं आजच्या व्हिडिओ दाखवायचं. बाजीला चालवलेला विंगच्या मैदानात न्यायचा आहे, आदत दुसरा आहे मैदान, म्हणून म्हटलं बाजीला एक आता 7-8 किलोमीटर मोकळा चालवायचा. पवनी द्यायची होती तर पवनीला वातावरण पण नाही, ढगाळ वातावरण आहे, त्यामुळं पवनीला नको म्हटलं. मग आता साहेबांनी चालवून आणतो 7-8 किलोमीटर. आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे दोन झाल्यानंतर तासाभरात असं सुकतं सगळं. आणि पुन्हा याने घाणी घाण केल्या आणि यासनी बाहेर काढाय काय नाही काढलं असतं तर या अजिबात ऐकणार नाहीत, व्यसन टोचल्यानंतरच बाहेर काढणार आहे. मग रायबा शेटला बाजी शेटला बाहेर घेतो काढून, आता फिरवतो. चला बाजी फुरफुर करायला लागले. यसनीला दावा बांध्या फिर, यसनीला दावा बांधे दोन्ही पण ऐकायला बाबा. इथं शेण वगैरे काढतो. बरोबर
लावायचं लावायचं
खायला बघतो. कुठं आणली वैर काय बाट्या कुठलं ते हिरे बसलं
आप्पा मरण केले, आप्पा मरण केलं नाही.
आपण हा
इकडचा बांधर तो वड्याकडं
ते बाबळ
हा हा
भवानी साईडला
पाणी लावले का तुझ्या तुला पिवळं दिसतो ना गार दिसते त्याला.
हा हा. आज पाणी बंद केलं का नाही?
नाही.
बाबाला जरा जागा कर की जागा वाढवा. काय होतं Rayba?
Rayba तर काय.
चला शेतला फिरून आणतो. दहा काय नवीन
राहू दे हाई
नको ते तशी तर आहे जोडाय परत परत गाठा मारा येत नाही बाबा एवढं
सोडू का माहित नाही.
थोडं दावा घेतो. बाजीच्या दाव्या दोन सेपरेट आहे, गव्हाणीच्या गावामधला गव्हाणीच्या गव्हाणीला आणि बाहेर काढताना या दाव्या असतील. बरोबर मारते का तिकडे
अरे एक कसं दोन आहे.
कासर मोठा यायला लागला.
कासर ते ह्याच्या मापान केली तर आकड्याच्या दोन्ही पण
होय होय होय. हो. तुझ्या ते जाळ नाही घातला की कसं जाळ
ती नव्ह का? ठीक आहे, लाईट राहून करतोय मग रायबाची गमत दाखवली.
तेच की. सोडू का मी? वडून धर कशा. ए ना, ए, तुझ्या इकडे. तुझ्या.
चांगलं फरक पडला, बसल्या पण चिकना दिसायला लागला. बरोबर काय असं त्याला आता 7-8 किलोमीटर साहेबांनी चालवून आणतो आणि पाय पण मोकळं करायला जाईल, पायच बघतोय बघ. म्हणून तर इसमीला दावा बांधलंय, नुसतं पायच आहे साहेबाचं. त्यांच्याबरोबर आपला पण व्यायाम, कारण की वना इसमीला त्यामुळे काय विषय नाही.
काय बी हाय तर का पुढे बी?
तू पण मागणं चालला असेल चालतंय.
होय जाऊन दे. चालतोय वडून धर कशा.
चालणार आहे.
वडून धर. हिसक दे हिसक दे हिसक दे पिल्या. पाय वा.
घरात गेला काय? आयुष्यपट
हळू धर हळू धर.
कुठं गेला पाहिजे बाबा, कुठे गेला? मारलं
कसरा धरत.
काढा झालीत ना जा.
अरे कसरा धरत जा. कसा धरत धरत जा. हिसक मार म्हणतो हिसक.
मी लगेच दिला सुचणार कसं.
पाहिलं कसं येईल आता. तर हे बघा साहेब कुठे गेले, ऐक ना अजिबात. त्याला पण मस्ती आले. रायबाचा भाऊ झाला येऊ पण आता रायबा बशी राहून राहून पाहाला पाहिजे बघ पगड. आता काय करतो, पाला टाकतो इथं खाली आणि खाली घेतो.
काय झाला विषय माहिती आहे का? खुडणं पिल्या मागं आला त्यामुळं पळायला त्याला वाटतं पळायचं.
बरं हाय काय अवघड आहे.
आणि
नाही पाय पाय निसतं, पाय निसतं,
हे पाहिजे.
ए या संदारा की पोरांनी, या संदारा की गोडा की वर खाली या संदारा.
पाय निसतं हो. हे संधार आहे काय नाही, येईल खाली देऊ, खाली येईल खरं पाय निसटतोय हो.
का आई गलती कुठं झाला?
बाबा पोर पाहिजे त्याला.
असल्यामुळेच बहुतेक थांबून झालं.
अरे दोन्ही पण इसमेल आहे.
एक लावा, एक एक.
ऐकलं नाही.
एक जरी असं जर आता लयच केला दोन्ही काय झाला विषय, त्याला ती सवय आहे बाहेर काढलं का नाही.
जेवढे ओळखीला नाही तेवढं
नाही याला सवय काय माहिती का, याला बाहेर काढलं की नुसतं पळायचं. पाणी आहे ना इथं तुमचं?
मागचं दोन्ही पाय राहिले आणि सवय नाही असं चालवायचं असं मागं जाऊन त्याला वाटतं पळायला लागली मोकळा.
काय
टापच टापच नाही
बंद करा आता. काय झालं रे बाबा?
हा? काय म्हणलं?
जर बाहेर काढला.
हा. नाही, अवघड आहे खरंच, अवघड आहे केस. नाही, पळाय बघ.
टाकला कुठे?
आणि काय कर माहिती का हे काय बरं रोहन शेडत का नाही इकडं काय, इकडं काय.
मला जायला ना, तुला जायला तुझा मी ओढून देतो काय.
मी जाऊ काय? जा चल ये, चल. अबे, किती धाव लागलं. एक इकडं एक तिकडं इथं.
बंद केली, सोड, काय नाही मारत
सोडा आता ते जाऊ सोडते.
हे कशाला?
ते सगळ्यांना.
समोर का टाका.
नाही
कसा आहे रायबा शेठ, बाजी शेठ. आणि ह्यो काय ह्यो काका शिरप किती फुगले त्याच्या नुसता जरा चालू.
जरा पण एवढा नव्हता बाबा.
तरी राजाला शंका आलेली बोलतोय म्हणून राजा आलेला नाही.
हे जरा इकडे घे जरा. हे जरा इकडे घे जरा.
राजा काय म्हणला नाही का, न्या तुमचं तुम्ही एसमीला बांधू दोन्ही.
हा डाब घातला असता ना असा तुला होय.
नाही आता टाप घालायला लागणार त्याला. ही अपेक्षा नव्हती माझी. लका म्हटलं पाय मोकळं करायचं तुझं.
जाऊन जाऊन गेला बरोबर.
तुझं चांगलं करायचं.
आणि एक हो का एक हे तर धाडच ना पोरांचं याला धरायचं येसन नाही म्हणून म्हणून म्हटलं यासन जरा व्यायाम देऊया.
त्याला जरा धाडस आहे.
आता तुला ह्याला रविवारी येसन आहे 100%, त्यात काय विषय नाही. आणि ह्याची पण येसन बदलणार, आता मोठी येसन टाकणार आहे याला. ती बारकी आहे जरा.
याला बांधाय की माझं बाहेर एका दावे आणि तुझं हां तुला बाहेरच काढून देत नाही.
कोणाला बाहेर आहे मला बाहेर ना होय. सकाळी का नाही त्यो ह्यो जसा उड्या मारतो ना चार पाय तसा दणादण उड्या मारतो, एवढा त्याला हे आहे करंट.
हां काढला पाहिजे.
त्यामुळं नको व्यसन टाकलं गाड्या बाहेर. मला तर ऐकणार नाही.
येसन घालून देणार नाही.
देतो ते इथं चौघ पाच जण असलो ना आपण देतो व्यसन घालून.
नाहीतर मग अंगाला झाडाला बाहेर कुठं.
नाही मला तर तेव्हा ऐकणार नाही 100%. मला गॅरंटी आहे मला ऐकणार नाही आणि तुम्हाला पण ऐक. चला बाजीला बांधला आता आणि शेडतल्या सुपल्या घेतल्या त्या, कारण की जसे आपण घाण केल्या तसे आपण स्वच्छ करायचे. लागलंच म्हटलं पाणी पण तिथं आहे, ती घेतो स्वच्छ करून. होय मग ते आता घेतो स्वच्छ करून. इथनं गेला बघा ह्या बंगल्यात, नशीब ते दार उघडं नव्हतं. हे, दार उघडं असतं तर आतलं.
असाच का नाही मामा त्याने आणलेला असा सुटलेला आणि
हा हे घेतो स्वच्छ करून आता सगळं. पाला टाकलेला म्हणजे बाहेर यासाठी पाला टाकलेला, ते घेतो स्वच्छ करून सगळं आता.
काय दिसत नाही आमची विधी अशी फसायची फुटलं.
नाही पाय सगळ्यात ब्या कुठं वाटलं, सुटलेलं ब्या वाटलं नाही.
तुला का फसटलेली आम्ही रात्री.
पाय निष्ठाला ना तिला ब्या वाटायला लागलं.
पाणी इथं पाणी
त्याला बोजा बार काही होईल त्याला उठाय पण आलं नसतं बरोबर तिथे.
फसाटलं का नाही मग काय होतं खोंडाला
आता इथनं पुढं नाही, इथनं पुढं टाप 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 मारायची तुला.
नाही.
काय का टाप घालायच नाही
मग जाण करतेला
माझं ऐकून घे.
मग अडकून खाली हसड गाडा बांधते.
तिला पुढे असते का नाही? अडकवायचं.
जाण करतेला घेऊनच टाप मारून घ्यायचा.
माग वाढायचं, गुंडाळायचं.
माग वाढायचं.
पाणी आहे ना
त्या काय या काढायचं कसं?
ठीक आहे. माझ्याकडे तर दोन काय नाही.
रायबा रायबा नव्ह बाजी बाजीची आठवण झाली, रायबाची आठवण झाली. आता रायबाला जवळजवळ आठवडाभर बाहेर काढल्या नाही, त्याचं तर अवघड आहे.
चालताना असं हाल करणार आहे.
मग तुझ्या बाहेर काढायचा काय तो बाजी बारा म्हणाय बाजी करणार आहे.
होय पिल्या शिवच्या
घेतो स्वच्छ करून आणली आणली बाजी.
पाण्याची पण काय गरज नाही रे. होय पाणी वाटायला नको म्हणतो मी.
हा का
कुठून ओल्या बडक्यान चालणार नाही.
नाही नाही ते नाही तुझ्या आडूशाला काय त्या ह्याच्यासाठी <laughs> बैलांच्यासाठी काय काय करायला लागतं बघा. कधी स्वप्नाकडे वाटलं होतं असं असं करायला लागेल.
लोकांच्या फरशा फरशा लागतील.
<laughs> हा सगळं तर का आणि काय शेड आहे गोटा येऊ गावात शेणाचा पास मारणार तुम्ही हे वरून बरा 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 झालं झालं. हॅलो हॅलो जाऊन तरी काय आवरा आहे ग. पाणी मारून मग टावेल पुसून घेऊया. हा
तुझं ना खाणार काय दूध असतं काय?
मग तेच म्हणलं नाही आलेल्या खराट राहिला आणि सकाळी काढायचा होता बाहेर. सकाळी काढला असतं मला वाटतं दमून नसतं. आता त्याचं म्हणजे जरा पोट बीट भरलं टाकतं काय अंगात दमून असतं सकाळी.
सकाळी दमवलं असतं, फ्रेश पण असतो सकाळ. आत्ता खाऊन पिऊन नाही तरी.
मग अपेक्षा सगळं धुवून निघेल.
ए चला झाले की
झाली की बरं स्वच्छ, बरं स्वच्छ केल्यानंतर तुम्हाला दाखवतो आता. ही एक नंबर फरशी पहिल्यापेक्षा क्लीन केली आहे. पहिले जेवढी क्लीन होती त्यापेक्षा क्लीन करून दिल्या. कारण की आता जशी घाण झाली तशी जशी घाण केली तशी स्वच्छ करून झालेलं आहे आपलं. आणि पायऱ्या पण स्वच्छ केल्या. कारण की काय करायचं आता आपली चुकी. बाजी वाटला नव्हता असा घरात पुरुष कोणाच्या तरी.
हा
चला जाऊया आता.
नाही साहेब आयडी बीडी देऊन जरा.
बाजी तुझं रूप दाखवा लागला काय हळूहळू. पहिलं रूप आदतमध्ये असंच करत होता काय नाही?
नव्हता तर तुझ्यापाशीच काय तर फॉल्ट आहे.
माझ्या आपल्या जाऊन काय तर फॉल्ट आहे काय? ती राधा राधा बघितलीस का?
खावा खावाट होती ती रे.
तर आता दिसते का सगळ्याची सगळ्या दिसते
तो तो रायबा रायबा बशी तर पोरं खरं सांगतो तुम्हाला जवळजवळ 15 दिवस झाले पोरं आले नाही. नाही आपण कुठं फेरातून 15 दिवस झालं का
होय
गोड्या सांग.
घोड्या संग 15 दिवस झाला आले ना. ती मग ती रेसन आली ह्या वर काय पण करून रेसन टोचणार आहे आता. आणि मग तिथे रायबाला बाहेर काढ्या. मी काढत नाही म्हणलं तुम्ही काढणार असला काढा म्हणजे काय आपण कॅपॅसिटी नाही त्याची आता सांभाळायची. चालतंय चला आता शेडत भेटूया.
त्याला दाखव टोमॅटो.
चला त्यांची आता फरशी साफ करून दिल्या आणि साहेब बघा निवांत रवत करत बसलेत. चांगलं केलं रे बाबा. आता टापच टाप बांधूनच बाहेर. टाप बांधलो काय होतं पाळत नाही काय ताण येसनीला काय?
ताण बसतो
आता असं आहे ना, असं गेलं की
हा
मानवर
त्याला मागं धमका बसतो लगेच.
चला, आणि हे आपले Rayba शेठ निवांत बसले रवत करत, गाय वाढायला आले त्या, कारण की खाद्याचा टाइम झालाय.
नाही काय वरी.
चला, आता असा विषय आहे, आज जो व्हिडिओ केलेला सोडायला तो व्हिडिओ उद्या येणार आहे आणि आत्ता जो व्हिडिओ केला आहे तो आज लगेच सोडणार आहे मी. बाजी.
कडे कशाला घालताय?